बादशाह पीछे.
ओके सर. हाँ सर.
Okay okay.
पहिले पुढे जावा आणि नंतर मागे या. पहिलेच पुढे जावा.
हाँ सर, ओपनिंग.
मैं तेरे पीछे नहीं हूँ.
हाँ जीतू भाई, सामने आइए जो.
जीतू भाई, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जीतू भाई, एक मिनिट. इधर.
हाथ पीछे भाई.
अरे हलवा मत, हलवा मत रे.
ये तो मागे या. सब क्लोज.
जीतू भाई, जीतू भाई, बहुत डर लग रहा है दोस्तों.
हाँ, क्लोज क्लोज. हाँ.
All the best.
Jitu भाई, जीतू भाई, इधर जीतू भाई.
जीतू भाई, इधर सामने.
Five chair, four chair.
ऐसे दिखाओ उसको. हाँ हाँ, इधर देखो एक मिनट.
प्रयत्न राहणार. आम्ही वेगळे वेगळे प्रयत्न करून digital marketing, hoardings, bus panels, etcetera etcetera, train सगळ्यासाठी आम्ही ॲडव्हर्टाइजमेंट केलेली आहे. प्रिंट माध्यम माध्यममध्ये पण आम्ही ॲडव्हर्टाईज करणार आणि will invite all sections of the people to join and witness this grand property exhibition. Month of February दोस्तो, फेब्रुवारी महिन्यामध्ये एमसीएचआय क्रेडाई ठाणे युनिटच्या हे मोठा एक ॲन्युअल इव्हेंट आम्ही लास्ट वीस वर्षा, म्हणजे today this year is the twenty first year साजरा करत आहे ते प्रॉपर्टी एक्झिबिशन. प्रॉपर्टी एक्झिबिशन जो मी नाईन्टीन नाईन्टी एटमध्ये चालू केला होता, ते आज मोठ्या प्रमाणे मोठा झालेला आहे. त्यांच्यामध्ये पत्रकार बंधूचा लई मोठा भाग आहे. तुमचा सपोर्ट आणि तुमच्या जो कोऑपरेशन आम्हाला भेटते, ते त्यांनी मदतनी आम्ही हे प्रॉपर्टी एक्झिबिशन पूर्ण मुंबई, M M R D A आणि Maharashtra मध्ये त्याला एक इम्पॉर्टन्स देऊ शकलेले. आपला मी गर्वाने सांगू इच्छितो की आपला जो एक्झिबिशन आहे, त्याची जो सेट पॅटर्न आहे, ते सगळे आमचे दुसरे एमसीएचआय युनिट फॉलो करते. आमचे जो एक्झिबिशनमध्ये जो वैशिष्ट्य असते, त्याच्याला इम्पॉर्टंट आहे. मी फर्स्ट माझे आमचे एक्झिबिशन कमिटी चेअरमॅन एमसीएचआय क्रेडाई ठाण्याचे संदीप महेश्वरी को रिक्वेस्ट करूंगा कि वो एग्जीबिशन के बारे में बताएं.
Which inspires trust. So this year, twenty-first, uh, uh, CREDAI M C H I, uh, this expo is being organized in Raymond Ground. इस एक्सपो में हंड्रेड प्लस प्रोजेक्ट्स हैं, fifty and that's making dream homes as a reality. ये एक्सपो सोलह फरवरी से उन्नीस फरवरी के बीच में होगा. इसका वेन्यू आपको बताया जैसे मैंने, Raymond ground, Pokhran road number one में होगा. टाइमिंग इसके ग्यारह से अ, सात साढ़े सात बजे तक होंगे.
फ्री एंट्री होगी होम सीकर्स के लिए, फुली एयर कंडीशन हॉल है, वैले पार्किंग है, पार्किंग फ्री है और ठाणे कोपरी आनंद सिनेमा से फ्री बस सर्विसेज है। प्री रजिस्ट्रेशन now आपको वेबसाइट लिंक मिल जाएगी जिससे आप प्री रजिस्ट्रेशन कर सकते हैं, आप कॉल कर सकते हैं। सो, ये जो एक्सपो हो रहा है, ये expo is a expo which is a great opportunity for all the stakeholders, whether it is a uh, home buyers, whether it is a developer or the other service product providers, banking institute. So we wholeheartedly welcome you and we, uh, we request you to just explore this possibility and this opportunity to everywhere to the Thane citizens so that they can take the maximum benefit of this expo. Uh, once again, welcome you and thank you very much.
Always support M C H I CREDAI unit on the behalf of Raymond, तो उनका बहुत सारा योगदान हमारे एमसीएचआई एक्टिविटी में रहता है। दोस्तों, जैसा आप जानते हैं, सोलह फरवरी को हमारा इनॉग्रेशन रहेगा। अ, हमने माननीय मुख्यमंत्री जी को भी इनवाइट किया है, उन्होंने कंफर्म भी किया है। और हमारे मुंबई थाने के पुलिस कमिश्नर जी डुमरे साहब, थाना के टीएमसी कमिश्नर बांगर जी, थाना के कलेक्टर श्री सिंगारे जी, वो भी अगले सोलह तारीख को चार बजे हमने रेरा पे एक कार्यक्रम रखा है, जिसमें रेरा के कंसल्टेंट श्री अश्विन शाह लेक्चर देंगे और सबको गाइड करेंगे कि रेरा का यूजफुलनेस क्या है। ये एग्जीबिशन हम करते हैं तो उसमें हमारे एक फ्लैट परचेसर रहते हैं, एक प्रोस्पेक्टिव बायर रहते हैं, उनके मन में कहीं ना कहीं शंका रहती है, तो रेरा का यूजफुलनेस और उस शंका का निवारण उनके उनके लिए हमने चार बजे ये बहुत बड़ा कार्यक्रम रखा है रेरा पे। सत्रह तारीख को हमने एक फैशन शो का आयोजन किया है, मिस एंड मिसेस थाना करके। अठारह को बहुत सारे कोऑपरेटिव सोसाइटी थाना और थाना डिस्ट्रिक्ट में है, तो हम ये चाहते हैं कि उनको अवेयरनेस होए, वो सोसाइटी गवर्नेंस अच्छा होना चाहिए, क्लीनलीनेस अच्छा होना चाहिए। इसलिए हमने थाने अपना सोसाइटी फेडरेशन जो सीताराम राणे जी चला रहे हैं, उनके सहयोग से हमने एक कंपटीशन का आयोजन किया है, जिसमें first, second and third prize lakh one lakh rupees, fifty one thousand and twenty one thousand ऐसा हम प्राइस देंगे थाने अर्बन के लिए और थाने डिस्ट्रिक्ट के लिए, दोनों के लिए, क्योंकि तो कंपटीशन में अच्छा रहेगा। तो अभी तक सौ से ज्यादा सोसाइटी ने रजिस्टर भी किया है इनके ऊपर। तो ये सोसाइटी के साथ में जो थाना की अभी जो नई समस्या आने वाली है, रीडेवलपमेंट ऑफ थाने सिटी, उनके लिए बहुत बड़ा सेमिनार रखा है, जिसमें लीडिंग आर्किटेक्ट और लीडिंग एडवोकेट लोगों को समझाएंगे रीडेवलपमेंट का फायदा, नुकसान, प्रोस एंड कॉन्स, ते सगळ्याची ते सविस्तर माहिती देईल। आपले तज्ज्ञ आर्किटेक्ट मकरंद तोरसकर, ॲडव्होकेट प्रसन्ना, ते सगळे येऊन तुम्हाला म्हणजे सोसायटीवाल्याला टोटल इन डेप्थ डिटेल देणार की त्याच्यामध्ये काय काय होऊ शकतो. तर ते एक मोठा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये आम्ही सोसायटी सगळे सोसायटीला इन्व्हाइट केलेली आहे की तुम्ही पार्टिसिपेट करा याच्यामध्ये, कॉम्पिटिशनमध्ये. तुमच्या माध्यमातून पण आम्ही रिक्वेस्ट करतोय सोसायटीला की let them participate, come on eighteen Sunday मॉर्निंगला आम्ही मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण अ, त्याला प्राईस फर्स्ट, सेकंड आणि थर्ड प्राईज सोसायटीला दिला. अर्बनची येते ठाण्याच्या काय पोटेन्शियल आहे, ठाण्यामध्ये काय पॉसिबिलिटीज आहे पोटेन्शियलची, त्याच्यासाठी एक मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये पाचशेचे जास्त various citizens of Mumbai, M M R D A आणि बाकी तज्ज्ञ आहेत, त्याला आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे. आणि त्याला मार्गदर्शन करायसाठी एम एम आर डीचे commissioner, M S I डीचे सीईओ, एम एस I डीचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि अर्बन प्लॅनर्स, ते सगळ्याला आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे. पूर्ण दिवस हे कार्यक्रम आहे. आम्ही एकवीसवा क्रेडाई एम सी एच I Thane युनिटच्या हे प्रॉपर्टी एक्झिबिशन आहे, ज्याला आम्ही होम उत्सव नाव दिलेलं आहे. ते सोळा फरवरी ते एकोणीस फरवरीपर्यंत रेमंड ग्राउंड ठाण्यामध्ये आयोजित केलेलं आहे. ते फुल्ली एअर कंडिशन हॉल आहे. बसची व्यवस्था आहे फ्री आनंद थिएटरपासून. वेगळे वेगळे होर्डिंग, डिजिटल ॲडव्हर्टाईज माध्यमातून आम्ही सगळेला आवाहन करत आहे. मुंबईमध्ये आज ओपन स्पेस कमी झालेली आहे, ठाण्यामध्ये त्याच्यापेक्षा लई जास्त ओपन स्पेस आहे. तर मुंबईकराला एम एम आर डीमध्ये जोडाला अपग्रेड करायच्या घर, त्याला ते सगळे नागरिकला आम्ही आव्हान इच करतो आहे की तुम्ही हे प्रदर्शनमध्ये या. हे प्रदर्शनमध्ये ओबेरॉय ओबेरॉय रियालिटी, हिरानंदानी गार्डन, सगळे मोठे डेव्हलपरचे स्टॉल आहे, सगळे मोठे बँकर आहे, H D F C, S B I, I C I C I, union bank, सगळे बँकर आहे. तर तुम्ही नक्की हे एक्झिबिशनची व्हिजिट घ्या, तुम्हाला फायदा होणार. एकाच छताखाली तुम्हाला जो काय ऑप्शन आहे ते तुम्ही बघू शकतो, तुम्ही पसंत करू शकतो आणि तुमच्या जो स्वप्नाच्या घर आहे ते तुम्ही बुक करू शकतो.
Okay, thank you.
C H I Thana CREDAI युनिटच्या ट्वेंटी फर्स्ट प्रॉपर्टी एक्झिबिशनला आम्ही नाम दिलेलं आहे होम उत्सव. ते सोळा फरवरी से उन्नीस फरवरीपर्यंत आहे रेमंड ग्राउंड ठाण्यामध्ये. आम्ही हे वर्षा air condition hall, free parking आणि आनंद थिएटरपासून आम्ही बसची फ्री व्यवस्था पण केलेली आहे. आम्ही नेहमी म्हणजे डेली काही ना काही वेगळे वेगळं प्रोग्राम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये रेरा संदर्भात एक मोठा सेमिनार आहे. हाऊसिंग फेडरेशन सोसायटीच्या आपण एक कॉम्पिटिशन ठेवलेली आहे.
त्याच्या अठरा तारीखला आम्ही हाऊसिंग सोसायटीला गुड गव्हर्नन्स आणि क्लिनलीनेससाठी फर्स्ट, सेकंड आणि थर्ड प्राईज अर्बन सिटीमध्ये आणि ठाणा डिस्ट्रिक्टमध्ये असे दोन विभागमध्ये आम्ही प्राईज पण देणार आहे. तो सगळे हाऊसिंग सोसायटीला आम्ही रिक्वेस्ट करतो आहे की त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करावा. नंतर मिस अँड मिसेस ठाण्याचा एक प्रोग्राम, एंटरटेनमेंटसारखा प्रोग्राम आम्ही शनिवारी रात्रीला ठेवलेला आहे. आणि एकोणीस तारीखला पूर्ण दिवसचा high potential of Thane in near future म्हणजे दोन हजार तीसपर्यंतच्या विजन ते आम्ही दाखवणार आहे. त्यासाठी आम्ही पाचशे ते जास्त citizen of Mumbai, M M R रिजनच्या सिटीजनला आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये एम एम आर डीचे कमिशनर, एम एम एस आर डीचे कमिशनर आणि अर्बन प्लॅनर जो वेगळे वेगळे प्रोजेक्ट ठाण्याला राबवणार आहे त्याला आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे आणि ते लोक वेगळे वेगळे प्रोजेक्टसाठी प्रेझेंटेशन देणार आहे.
सर, या ग्रा- या सर.
हां, ते आम्ही तुम्हाला आम्ही एक नवीन ते कार्यक्रम ठेवलेला आहे. ते तुम्हाला व्हर्च्युअली ठाण्याची टूर करवणार, म्हणजे फर्स्ट टाईम कुठलं पण एक्झिबिशन एक्झिबिशनमध्ये होणार आहे. तुम्ही कॅनडाला गेला, यू एस एला गेला तर ते लोक सगळे काय करते, पूर्ण सिटीचे एक टूर, व्हर्च्युअल टूर, आपण हेलिकॉप्टरमध्ये गेला तो कसा काय दिसणार ते दाखवणार आहे. ते आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याच्या पूर्ण ड्रोनद्वारा शूटिंग करून तुम्हाला व्ही आर म्हणजे एक मोठा एक्सपिरियन्स होईल, व्हर्च्युअल रियालिटीचा एक्सपिरियन्स होईल. तिथे आम्ही एक बूथ ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन एक्सपेरिमेंट सेंटर आहे. तर तुम्ही तीन पाच मिनिटमध्ये तुम्हाला असं वाटेल पूर्ण ठाणा सिटीमध्ये मी फिरून आला. तो it will be a nice experience आणि first time in any exhibition it will be done.
Sir, ग्राहकांना किती फायदा होणार आहे या एक्सपोचा?
sir, किती किती सर, किती बिल्डर यामध्ये सहभागी होणार आहेत?
सब स शंभर सिक्स्टी फिफ्टी प्लस डेव्हलपर आहे आणि शंभर ते जास्त प्रोजेक्ट आहे, पंधरा ते जास्त बँकर आहे, हाऊसिंग फायनान्स कंपनी आहे. याच्यामध्ये फायदा काय होणार की तुमच्या लई वेळ वा वाचणार. तुम्ही दहा पंधरा वेगळे वेगळे प्रोजेक्ट तुम्ही बघायला गेला तर लाईट टाईम जाते. तो तुम्ही एकच तीन चार दिवसमध्ये एकच छताखाली तुम्ही सगळे प्रोजेक्ट तुम्ही बघू शकता.